आणि आता बातमी राजकारणातून आहे. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत सामील होणार की स्वतंत्र आघाडी करून लोकसभा निवडणुका लढवणार असा प्रश्न आता निर्माण झालाय. आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी किमान समान कार्यक्रमावरती भर दिलाय. याबाबतचा पंचवीस विषयांचा मसुदाच त्यांनी मविआ नेत्यांकडे पाठवलेला आहे. किमान समान कार्यक्रम ठरल्यानंतरच जागा वाटपाची चर्चा होणार असल्याचं आंबेडकर सांगतायत. तर दुसरीकडे प्रकाश शेंडगेंनी काढलेल्या ओबीसींच्या पक्षासोबत सुद्धा जाण्याची त्यांची तयारी दिसते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
बहिष्कार टाकणं ही फार मोठी गोष्ट आहे. चहा पाण्याला न जाणं हे सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. एका प्रकारचं बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे बंड राजकीय पक्षामध्ये रूपांतर होतंय का ते बघितलं पाहिजे.
महिनाभरापूर्वी पुढारी न्यूजच्या ओपन फोरम कार्यक्रमात मविआत सहभागी होण्याबाबत प्रकाश आंबेडकरांनी दिलेलं हे उत्तर बोलकं आहे.
हे बंड राजकीय पक्षामध्ये रूपांतर होतंय का ते बघितलं पाहिजे.
महाविकास आघाडीच्या बैठकीत बोलावणं आल्याशिवाय नाही अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीपासून घेतली होती. अखेरीस मविआच्या तिन्ही पक्षांनी दिलेल्या लेखी निमंत्रणानंतर दुसऱ्या बैठकीला प्रकाश आंबेडकर पोहोचले. पण पहिल्यांदा किमान समान कार्यक्रम आणि नंतर जागा वाटप ही भूमिका त्यांनी मांडली.
सीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे. फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे.
ठरल्याप्रमाणे vanchit बहुजन आघाडीकडनं मविआला पंचवीस मुद्द्यांचा मसुदा पाठवण्यात आलाय. आरोग्य, शिक्षण, किमान आधारभूत किंमत यांचा मसुद्यामध्ये समावेश आहे. कायदा सुव्यवस्था, दलित आदिवासींचे प्रश्न, रोजगार, सामाजिक सलोखा यांचाही समावेश आहे. हे मुद्दे मविआच्या अजेंड्यात समाविष्ट करण्याचा आंबेडकरांचा आग्रह आहे. मोदी हटाव हाच विषय नाही तर मविआचा अजेंडा ठरवण्यावरती जोर आहे. इंडिया आघाडीसारखी स्थिती मविआची होऊ नये यासाठी ते आग्रही आहेत. एकीकडे मोदी हटाव हाच मविआचा अजेंडा असताना आंबेडकर मात्र त्यांच्या अजेंड्यासाठी आग्रही दिसतायत.
आज जागा वाटपांवर चर्चा सुरू आहे. आमच्यासाठी जागा वाटप हा इश्यू नाही. भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे, त्यानंतर जागा वाटप. पहिली प्राथमिकता भारतीय जनता पक्षाचा पराभव, संपूर्ण पराभव.
आम्ही नुसतं सीट शेअरिंग आणि मोदी हटवा ह्याच्यामधला आमचा असणारा इंटरेस्ट फार कमी आहे. इथे आपला असणारा मसुदा जर रेडी असेल आणि तो आपण करणार असू तर मग मोदींना हटवण्याचा आणि आपलं सरकार आणण्याची ही चर्चा होऊ शकते.
या चर्चेनंतर vanchit बहुजन आघाडी ही राज्यातील महाविकास आघाडीमध्ये सामील होणार असल्याचं आंबेडकर सांगतात. त्यानंतर जागा वाटपाचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. मविआच्या बैठकीपूर्वी मविआत बारा बारा जागा वाटपांचं सूत्र असावं अशी त्यांनी भूमिका मांडली. मविआ बैठकीच्या दिवशी vanchitच्या बैठकीत सहा जागांचा आग्रह झाला. अकोला, सोलापूर, दक्षिण मध्य मुंबई, परभणी आणि बुलढाणा या जागांसाठी ते आग्रही आहेत. जागा वाटपाच्या चर्चेवेळी योग्य मागणी करणार असल्याचं आंबेडकर सांगतात. बदललेली राजकीय समीकरणं पाहता जागा वाटपानंतर वर्चस्व कुणाचं हे ठरेल असं सूचक विधानही आंबेडकरांनी केलं.
सीट शेअरिंगची चर्चा अजून सुरुवात झालेली नाही. आम्ही कोणावरतीही काहीही डिमांड केलेली नाही. पहिल्यांदा आमचा असणारा हा कार्यक्रम होईल. सेकंड फेजमध्ये सीट डिस्ट्रीब्युशनची चर्चा सुरुवात होईल.
दुसरीकडे ओबीसींचा वेगळा पक्ष निघाल्यास त्यांच्यासोबत जाण्याची तयारी सुद्धा प्रकाश आंबेडकर दाखवत आहेत. प्रकाश शेंडगे यांनी ओबीसी पक्षाच्या स्थापनेची घोषणा केली, त्यावेळी आंबेडकरांनी सोबत यावं असं आवाहन केलं होतं. यावर आंबेडकरांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी बाबासाहेब prakash आंबेडकरांनी आमच्यासोबत यावं किंवा त्याचं ते कर्तव्य आहे असं आमच्या सभामध्ये सुद्धा आम्ही त्यांना आवाहन केलं आहे. आणि त्यांनी सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं आहे, मराठा समाज ताट वेगळा आहे आणि एकमेकाच्या ताटात अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणखी एक महत्त्वाची भूमिका आंबेडकर साहेबांनी घेतलेली आहे की आरक्षणवाद्यांनी इथून पुढं आरक्षणवाद्यालाच मतदान दिलं गेलं पाहिजे आणि आरक्षणवाद्यालाच निवडून आणलं गेलं पाहिजे. ही भूमिका प्रकाश आंबेडकरांनी यापूर्वी मोठ्या सभातून मांडलेली आहे आणि त्यामुळं मी आपल्या माध्यमातून त्यांनाही आवाहन करतो की हा ओबीसी आणि भटके मुक्तांचा हा जो राजकीय लढा जो आहे त्याच्यामध्ये आपण आमच्यासोबत यावं आणि हा लढा जो आहे तो आणखीन तीव्र होईल.
महासभा जी होती त्या महासभेच्या असणाऱ्या अनेक सभांना मी तिथे हजर होतो. त्याच्यामुळे असणारा जोपर्यंत राजकारण नव्हतं तोपर्यंत जाणं हे होतं. आता माझ्या अंदाजानं त्यांनी राजकीय पक्ष काढला हे बरोबर आहे. ते असताना छगन भुजबळ बरोबर जायचं असंही त्या ठिकाणी म्हणतात आहेत. तेव्हा बी जे पीमध्ये राहून छगन भुजबळ याच्यामध्ये कसे राहणार हे आम्हाला पहिल्यांदा बा बघावं लागेल.
तर मग प्रकाश शेंडगेचा सोबत जाण्याचा पर्याय राहील का तुमच्याकडे?
नाही, प्रकाश शेंडगेंनाच मग आम्ही ह्याच्यामध्ये घेऊ ना आघाडीमध्ये.
हे सगळं बघता प्रकाश आंबेडकरांच्या मनात नेमकं चाललंय काय असा प्रश्न निर्माण होतोय. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत राज्यात सात टक्के मतदान मिळवणाऱ्या vanchitला जास्त जागा मिळाव्यात यासाठी हे मविआत हार्ड बार्गेनिंग करत असल्याची चर्चा आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत झालेल्या बंडानंतर, त्यातच राष्ट्रवादीच्या पक्षनावाच्या आणि चिन्हाच्या निर्णयानंतर आंबेडकर मविआत वर्चस्वासाठी प्रयत्न करत असल्याचीही शक्यता आहे. तर दुसरीकडे मविआत जाण्याची चर्चा सुरू ठेवत मोक्याच्या क्षणी प्रकाश आंबेडकर वेगळी आघाडी तर करणार नाहीत ना असा प्रश्नही उपस्थित होतोय. काँग्रेसवर विश्वास नाही हे जाहीरपणे सांगणारे आणि शरद पवारांचे विरोधक असलेले प्रकाश आंबेडकर अखेरच्या क्षणी काय करतील हे सांगता येत नाही. ठाकरेंची शिवसेना, संभाजी ब्रिगेड, ओबीसींचा पक्ष, छगन भुजबळ आणि vanchit असं नवं समीकरण करण्याच्या तर ते प्रयत्नात नाहीत ना असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. गौरव साळीसह मंगेश मोहिते, pudhari news, Mumbai.